दंडाला मेरुदंडाला घालुनी प्रदक्षिणा, मराठी मुलखाला निघाला मुळारंभीचा छबीना.
प्रथमी वंदिला गण नमिला गण म्या नमिला.
लोकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा असा कार्यक्रम आहे. खूप सारी वाद्य जी लोकांना माहिती नव्हती ती वाद्य बघायला मिळाली असतील लोकांना याच्यामध्ये आणि अत्यंत मनापासून केलेला कार्यक्रम आहे. संपूर्ण महाराष्ट्रातलं पोरं येऊन कार्यक्रम करतायत आणि अत्यंत एनर्जी आणि कमाल करतायत सगळीची सगळी मुलं काम. पूर्ण महाराष्ट्रात प्रयोग करा, भारतभरात प्रयोग होतील, जगभरात प्रयोग होतील याचे.
चला गाठोळीला सुरुवात करू. या शाहीर.
अन स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान, अन सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र. स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र. शिवबाराज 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 छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
एखाद्या भरगच्च मैफिलीतून अनेक प्याले पिऊन बाहेर पडल्यानंतर जी नशा असते तशी नशा आत्ता या कार्यक्रमाची माझ्यावर अंमल आहे त्याचा, की ह्या तरुण मुलांना या महाराष्ट्राच्या लोकधारेचं एक अत्यंत वेगळं आणि अतिशय ताकदवान असं स्वरूप दिसलेलं आहे.
देवा तुला बानाईची अनर उधळून बेल भंडारा
हा नुसताच धमाका आहे असं नाहीये, तर त्याच्या मागं एक खूप चांगला सुज्ञ असा विचार आहे.
मंडोळ्यात तिला तुझ्या गडावर आणीन. आर येळकोट मल्हारा चांग भल हो दे.
आर येळकोट मल्हारा,
आणि तुम्हाला असा कैफ चढवतात की पुढचा आठवडा तुम्ही त्या नादातून, त्या तालेतून बाहेर पडणार नाही याची खात्री आहे. फोक आख्यान हे एक अद्भुत आख्यान आहे.
उचलून तिला द्यावा, हातीला द्यावा, हातीला द्यावा, हातू.
तर महाराष्ट्राच्या अठरा पकड जाती, बारा बलुतेदार, आपली वाद्य संस्कृती ही कला पूर्ण प्रामाणिकपणे लोकांच्या समोर पुनर्जीवित करण्यासाठी जितके काही कष्ट घ्यायला लागतील ते सगळे या पोरांनी घेतलेले आहेत.
अप्रतिम असा कार्यक्रम आहे, सर्वांनी नक्की पाहावा. आपली लोककला किती श्रीमंत आहे आणि ती कशी लोप पावत चालली आणि आपण परत काय म्हणजे काय आपण विसरत चाललोय याची प्रचिती होते. मला वाटतंय लहान मुलांना हा कार्यक्रम दाखवायला पाहिजे. के पॉप वगैरे सगळं विसरून सगळे लोक हा कार्यक्रम पाहतील.
खूपच मजा आली. खूपच वेगळा अनुभव होता. वेगळं वेगळं सादरीकरण बघायला मिळालं. तुफान एनर्जी आहे.